अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यात पांगरमल परिसरात गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण होते. अशातच बुधवार दिनांक 3 जून रोजी तीन व्यक्ती गावात आल्याची चर्चा वाऱ्यासारखी गावामध्ये पसरली आणि संशयावरून तिघांना बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत एकाचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. नगर तालुक्यातील पांगरमल परिसरात गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची जनावरे चोरी होत असल्याचा प्रकार घडत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण होते. सदर प्रकाराबाबत ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देखील दिले होते. परंतु बुधवारी दिनांक 3 जुलै पहाटे तीन व्यक्ती गावात घुसल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर गावातील सर्वांनी मिळून तिघांचा शोध घेतला आणि शेळ्या चोरल्याच्या संशयावरून त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शलिका रमेश चव्हाण यांच्या फिर्यादीवरून सरपंच अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, आजीनाथ महादेव आव्हाड, गणेश अंबादास आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड आणि गावातले इतर 20 ते 25 जणांवर MIDC police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापाडे.